बाकीच्यांना अबाव 80 असूनही घरी मताचा अधिकार मिळाला नाही. अरे फॉर्म उमेदवारी अर्ज भरण्याच्या लास्ट डे पण फॉर्म भरायचा होता. अरे बापरे, गेले. आता म्हणजे मला सांगा की कसबा हरलो आपण 10,000, राजकीय भाषेमध्ये 5,000, 5,000 मत इकडे आले असते तर जिंकलो असतो ना, 5,000 मताने हरलो. आता 16,357 पैकी आता म्हटल्याप्रमाणे 357 जणांनी फॉर्म भरले, त्याची 16,000 भरले असते आणि ते आपण भरले असते तर त्या वृद्ध माणसाला तुमच्याबद्दल प्रेम निर्माण झालं असतं ना, की ह्या बाबामुळे घरी मतदानाला मला मिळालं. आणि EVM machine घेऊन जातो निवडणूक अधिकारी, पेपर बॅलेट नाही आहे. आणि काकाला सांगितलं तर समजून, काका हे मशीन आत घेऊन जा आणि मतदान करून बाहेर आणा. हे माहिती आहे का तुम्हाला? जर आमच्या कसब्याच्या कार्यकर्त्यांनी ही तत्परता दाखवली असते आणि 16,000 फॉर्म ह्या 80 वर्ष वयाच्या लोकांनी भरले असते, कसबा जिंकलो असता. 40%पेक्षा जास्त अपंगत्व असणाऱ्यांना त्या अपंगाला घरी मतदानाला मिळतं. एका विधानसभा मतदारसंघामध्ये रफली 16-17 हजार अबाव 80 आणि आता 85 झाल्यामुळे 14,000 13,000 असतील.